पुना गेस्ट हाऊसने अडचणीत असणाऱ्या कलावंतांसह अनेक व्यक्तींना त्यांच्या कठीण काळात कायम आपलेपणाने आधार दिला. यश आणि सेवेचा अनोखा मिलाप पुना गेस्ट हाऊसमध्ये आढळतो, असे मत अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी व्यक्त केले. आपल्या पारंपरिक पदार्थांची अस्सल चव राखत गेली नव्वद वर्षे पुणेकरांच्या मनासह जिभेवर देखील अधिराज्य गाजवणाऱ्या पुना गेस्ट हाऊसने नव्वदाव्या वर्षात पदार्पण केले आहे. आता सरपोतदार कुटुंबाची चौथी पिढी नव्या जोशाने आणि नाविन्यपूर्ण खाद्यप्रयोगांसह या व्यवसायात कार्यरत आहे. पुना गेस्ट हाऊसविषयी कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी विदिशा विचार मंचातर्फे प्रातिनिधिक स्वरूपात अनोखा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राध्यापक मिलिंद जोशी बोलत होते. यावेळी पुना गेस्ट हाऊसचे संचालक किशोर सरपोतदार आणि साधना सरपोतदार, अभय आणि शर्मिला सरपोतदार आणि सनत आणि आदिती सरपोतदार यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माधवराव पटवर्धन सभागृहात झालेल्या कार्यक्रमप्रसंगी व्यासपीठावर सत्कारार्थींसह कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रवीण मसालेवाले उद्योग समूहाचे अध्यक्ष राजकुमार चोरडिया, पुणे पुस्तक महोत्सवाचे संयोजक राजेश पांडे आणि विदिशा विचार मंचच्या संस्थापक संचालक ममता क्षेमकल्याणी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना प्राध्यापक मिलिंद जोशी म्हणाले की सचोटीने व्यवसाय करताना माणुसकी जपता येते याचा आदर्श सरपोतदार कुटुंबातील चार पिढ्यांनी घालून दिला आहे. पैसा हे सर्वस्व झालेल्या आजच्या समाजात नात्यातली वीण उसवताना दिसते. पुणेरी पाट्या, पुणेरी टोमणे, संकुचित मानसिकता ही पुण्याची ओळख नसून सरपोतदार कुटुंबियांसारखी विशाल अंतःकरणाची माणसे हीच खरी पुण्याचे वैभव असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना प्रवीण मसालेवाले उद्योग समूहाचे अध्यक्ष राजकुमार चोरडिया म्हणाले, भेसळ प्रतिबंध कायद्याच्या निमित्ताने चारुकाका सरपोतदार यांच्याशी माझा संपर्क आला. त्यांच्या पुढाकारातूनच खाद्यपेय विक्रेता संघ आणि हॉटेल व्यावसायिकांना संघटनात्मक चेहरा मिळाला. राजेश पांडे म्हणाले, सरपोतदार कुटुंब हे कला, साहित्य, विचार, परंपरा, संस्कृती यांचे पिढ्यानपिढ्या हस्तांतरण करणारे कुटुंब आहे. सामाजिक संवेदनशीलतेचे ते मूर्तिमंत उदाहरण असल्याचं त्यांनी सांगितलं. सत्काराला प्रातिनिधिक स्वरूपात उत्तर देताना पुना गेस्ट हाऊसचे संचालक किशोर सरपोतदार यांनी पुना गेस्ट हाऊसच्या आठवणींना उजाळा दिला.
सगळ्या मोठ्या माणसांचा अधिक अधिक वेळ हा स्वयंपाकघरामध्येच गेला असण्याची शक्यता नाकारता येत, कारण ते खरं सर्जनाचं उगमस्थान आहे. सरपोतदार कुटुंबियांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी आपलं एक विशाल कुटुंब तयार केलं आणि मला त्यांच्या कार्याचं एक वेगळेपण असं जाणवतं की जे कलावंत उमेदवारीच्या काळामध्ये होते त्यांना तर त्यांनी आश्रय दिलाच, पण अनेक वेळा प्रसिद्धीच्या झोतामध्ये आणि यशराच्या यशाच्या शिखरावरती असलेल्या माणसांची सगळी माणसं आयुष्यभर पाठराखण करतात, पण त्यांच्या कठीण काळामध्ये त्यांच्याबरोबर कोणीही नसतं. सरपोतदारांचं हे वैशिष्ट्य की माणसांच्या अत्यंत कठीण काळामध्ये त्यांनी त्यांची खंबीरपणे पाठराखण केली आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची साथ दिली आहे. हे आजच्या काळामधलं अतिशय दुर्मिळ असं उदाहरण म्हणून त्याच्याकडे पाहायला पाहिजे. आणि आपल्या मराठी माणसांच्या विषयी एक बोललं जातं, म्हणजे पुलंनी सांगितलं की मराठी माणूस कसा ओळखायचा, तर यावर्षी एक गणपती मंडळ आणि पुढच्या वर्षी दोन गणपती मंडळ झाली की तो मराठी माणूस आहे ओळखायचा. तर त्यामुळे इथे चार पिढ्या एक तोच व्यवसाय पुढे तितक्याच निगुतीनं करतायत, ही मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटते. आणि त्यामुळं सचोटीने व्यवसाय करतानाही संवेदनशीलता जपता येते, याचा एक आदर्श वस्तुपाठ हा सरपोतदार कुटुंबाने घालून दिलेला आहे.